सतत 2 दिवस पडत असलेल्या पावसामुळे इंदापूर गोद नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून इंदापूर शहराला लागून वाहत असलेल्या गोद नदीने शनिवार दिनांक 13 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजता धोक्याची पातळी ओलांडली असून मुंबई गोवा महामार्गाला लागून असलेला नगरोली या गावाचा मुख्य रस्ता पाण्याखाली गेला आहे. इंदापूरमधूनच जाणारा वाढवण पाणसई हा रस्ता देखील पाण्याखाली गेला असून या भागातील 5 गावांचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय व तारांबळ उडाली आहे. नगरोली गाव तसेच 2 आदिवासी वाड्या, एक बौद्ध वाडी अशी 200 ते 300 लोकसंख्या या गावात राहत असून हा रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे येथील नागरिकांची देखील मोठी गैरसोय झाली असून गावात कोणी आजारी पडला तर शहरात येण्यासाठी या ग्रामस्थांना कोणताही पर्यायी मार्ग नसल्यामुळे या रस्त्यावरचे पाणी ओसरेल तोपर्यंत आजारी व्यक्तीला जीव मुठीत घेऊन दिवस रात्र गावात काढावी लागत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. हीच गोद नदी इंदापूर शहरालगत वाहत असून वाढवण पाणसई मार्गे जाणारा इंदापूर पुणे हा रस्ता मार्ग देखील पाण्याखाली गेला असून या परिसरातील 5 ते 6 गावे, आदिवासी वाड्या, बौद्ध वाड्यांचा संपर्क तुटल्याने या परिसरातील नागरिकांना शहरात दळणवळणासाठी मोठी अडचण निर्माण झाली असून काही नागरिक आपला जीव मुठीत घेऊन या प्रवाहातून मार्ग काढताना दिसत आहेत.
तुमचं नाव सांगा.
दिलीप शिंदे.
जर आता हा पाणी भरला आहे तुमचा, आतमध्ये नगरोली गाव आहे, किती घर आहेत आत?
हा. 100-125 घर आहे.
हो काय?
हा.
मग आता तुमची रिक्षा आहे, मग आता तुम्ही आतमध्ये जायला मार्ग तुम्हाला
हा. मार्गच नाही आहे तिकडून जायला, कॅनलने तर गाडी फसते.
हो काय?
आहे, चिखल आहे.
मग जर आजारी बिजारी पडला एखादा व्यक्ती तर?
मग गावामध्येच काहीच नाही.
काहीच नाही, पर्यायी मार्ग नाही काय?
पर्यायच नाही, पर्यायी मार्ग नाही.
बापरे.
जर या नदीच्या साईडला जर संरक्षण भिंत घातली तर पाणी आतमध्ये येणार नाही नदीत आणि मग जायला आम्हाला मार्ग सोपा पडेल.
पाणी घुसू शकत नाही संरक्षण भिंत.
घुसू शकत नाही. हा, संरक्षण भिंत असेल तर मग पाणी घुसू शकत नाही.
कुठं पुढं आहे का?
पुढं, इथून पुढपर्यंत.
हो काय?
हां.
ठीक.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.